नमस्कार, आम्ही घेऊन येत आहोत एकदम महत्त्वाची बातमी. जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुका पुढे ढकलली. सात फेब्रुवारीला मतदान तर नऊ फेब्रुवारीला मतमोजणी. राज्य निवडणूक आयोगाची अधिसूचना. ऐवजी सात फेब्रुवारी रोजी मतदान होणार असून सात फेब्रुवारी ऐवजी नऊ फेब्रुवारी रोजी मतमोजणी होणार असून असे राज्य निवडणूक आयोगाचे सचिव सुरेश काकानी यांनी कळवले आहे. सध्या जिल्ह्यात जिल्हा परिषदेच्या चोपन्न गट आणि पंचायत समितीच्या एकशे आठ गणात निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. राजकीय वातावरण तापले असून उमेदवार प्रचार व्यक्त आहेत. मतदारांच्या भेटीगाठी घेत असून सर्कलमध्ये रॅली, कॉर्नर बैठक घेतल्या आहेत. एकंदर प्रचाराला कमी अवधी असल्यामुळे उमेदवार व त्यांचे समर्थक पायाला भिंगरी बांधून फिरत आहेत. मात्र बुधवार अठ्ठावीस जानेवारी रोजी उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे विमान दुर्घटनेत निधन झाले. त्यामुळे महाराष्ट्र शासनाने संपूर्ण राज्यात अठ्ठावीस ते तीस जानेवारी दरम्यान दुखवटा जाहीर केला आहे. ह्या कालावधीचा विचार करून शासनाने जिल्हा परिषद व पंचायत समितीसाठी पाच फेब्रुवारी होऊन घातलेली निवडणूक पुढे ढकलली आहे. सुधारित निवडणूक कार्यक्रमानुसार आता सात फेब्रुवारी रोजी सकाळी साडेसात ते सायंकाळी साडेपाच वाजेपर्यंत मतदान होणार आहे. ह्या निवडणुकीची मतमोजणी आता नऊ फेब्रुवारी रोजी संबंधित ठिकाणी सकाळी दहा वाजता सुरू होणार आहे.